आज आपण बघणार आहोत पारंपरिक आंबट गोड असं कैरीचं लोणचं. कैरी म्हटली की प्रत्येकाच्याच तोंडाला पाणी सुटतं आणि त्याचं लोणचं तर सगळ्यांनाच आवडतं. तर स्टेप बाय स्टेप आपण कैरी कट करण्यापासून लोणचं घालण्यापर्यंत सगळ्या स्टेप्स व्यवस्थित बघणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत नक्की बघा. स्वागत आहे सर्वांचं Sarika's देशी विदेशी पदार्थमध्ये. तर इथे मी कैरी जी आहे ती दोन्ही साईडने कट करून घेतलेली आहे आणि आता कोयीचा बाजूचा जो भाग आहे तोही असा कट करून घेतलेला आहे. आणि आता मध्ये राहते ती कोय, तर ही कोय ही आपण लगेच टाकून न देता आंब्याच्या कोयीला सुद्धा गर असतो, तर तोही आपण याच्यामध्ये काढून घेणार आहोत. कापलेले जे तुकडे आहेत आंब्याचे त्याचे आता मध्यम असे भाग करून घेऊयात आणि हे या पद्धतीवर असे कट करून घ्यायचं आहेत. आणि आंब्याची साल जी आहे ती कठीण असते, त्यामुळे पटापट आपले चिरून होत नाहीत तुकडे. त्यामुळे ही साल जी आहे ती या पद्धतीवर अशी ठेवून आंबा चिरायचा आहे, त्यामुळे पटापट तुकडे चिरून होतात, जास्त वेळ लागत नाही कटिंग करायला. आणि बाहेरून जर कटिंग करून घेतलं तर बराचसा आंब्याचा जो भाग आहे तो वाया जाण्याची शक्यता असते. तर इथं हा कोयीला तुम्ही बघू शकता बराचसा गर अजून तसाच आहे, तर हा आपण वाया जाऊन न देता तोही आता व्यवस्थित चिरून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघत असाल इथे केवढा गर निघत आहे. तर हे जे पीसेस आहेत याचंही आपण इन्स्टंट लोणचं बनवणार आहोत, जे तुम्ही लगेच जेवताना खायला घेऊ शकता. तर अशा प्रकारे इथे आपण कैरीचे हे तुकडे करून घेतलेले आहेत आणि हे जे बारीक तुकडे केलेले होते तेही मी इथं एका डिशमध्ये बाजूला काढून घेतलेले आहेत. आता सगळ्यात आधी इथे मी ज्या मोठ्या फोडी करून घेतलेल्या आहेत तुम्ही बघू शकता व्यवस्थित अशा छान या आपल्याला हव्या तशा आकारामध्ये मीडियम साईजमध्ये या फोडी मी करून घेतलेल्या आहेत, ज्या आपल्याला बाजारात एवढ्या व्यवस्थित करून मिळत नाहीत. तर याचं आपण लोणचं घालणार आहोत. तर यासाठी इथे मी फक्त पळीभरच तेल घेतलेलं आहे. तर पळीभर तेलामध्ये लोणचं कसं बनवायचं हीच ती कृती मी आज तुम्हाला सांगत आहे. तेल चांगलं कढत आल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मेथीदाणे टाकायचे आहेत. मेथीदाणे टाकल्यामुळे लोणच्याला एक छान टेस्ट येते आणि लोणचं खूप छान होतं. तर मेथीदाणे तुम्ही नक्की टाका.
आता गॅस बंद करायचा आहे आणि आता इथे तुम्ही बघू शकता मेथीदाणे हे व्यवस्थित याच्यामध्ये तळून निघालेले आहेत. तर हे काळे पडतात पण याची टेस्ट जी आहे ती खूपच छान लागते. आवर्जून हे टाका, हे मी तुम्हाला सजेस्ट करेन. आता फ्लेम ऑफ करायचे आहे. आता हे तेल आपण गार करण्यासाठी बाजूला ठेवूयात. तर इथे मी शंभर ग्रॅम तयार लोणचं मसाला घेतलेला आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीचा कोणताही मसाला घेऊ शकता. तर बरोबर शंभर ग्रॅम हा मसाला आहे एक किलो लोणच्यासाठी आणि दोनशे ग्रॅम इथं मीठ घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मसाल्याची जी कडा आहे त्या कडेप्रमाणेच मी इथं मेजरिंग घेतलेलं आहे मिठाचं. तर अशा प्रकारे दोनशे ग्रॅम मीठ मी याच्यामध्ये टाकत आहे. आणि आंबट गोड असं लोणचं बनवायचं आहे तर यासाठी इथे मी शंभर ग्रॅम साखर घेतलेली आहे. तर साखरेमुळे लोणच्याला खूप छान चव येते, तर तुम्ही नक्की टाका. तुमच्या आवडीप्रमाणे थोडंसं प्रमाण वाढवलं तरी चालेल. आणि आता हे तेल जे ग गार झालेलं होतं ते पूर्ण तेल आपल्याला आता याच्यामध्ये ओतायचं आहे. अगदी पूर्णपणे गार करण्याची गरज नाही, थोडंसं कोमट असेल तरीही चालेल. आणि आता आपल्याला व्यवस्थित हे लोणचं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून पूर्ण मसाला हा आपल्या लोणच्याला व्यवस्थित सर्व बाजूनी लागेल. आणि आता हे तेलही मी पूर्ण या स्पॅच्युलाने याच्यामध्ये काढून घेत आहे. तर आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की फक्त पळीभर तेलामध्ये लोणचं कसं काय व्यवस्थित होऊ शकतं आणि कसं टिकू शकतं. तर यासाठी एक महत्त्वाची टिप्स मी सांगते, ती म्हणजे हे जे लोणचं आहे ते आपल्याला बाहेर न ठेवता फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. जर तुम्ही हे कायमस्वरूपी जर फ्रीजमध्ये ठेवलं तर याला अजिबात बुरशी येत नाही आणि तेलाला जसं जसं लोणचं मुरतं तसं तेलाला जो उग्र वास येतो तो वासही याच्यामध्ये येत नाही आणि लोणचं तितक्याच चवीनं लागतं आणि चवीमध्ये त्याच्या काहीही बदल होत नाही आणि मेन म्हणजे लोणचं खराब होत नाही आणि तुम्हाला कमी तेलातलं लोणचं हे मिळतं. कारण बऱ्याच जणांना आता जास्त तेलाचं लोणचं आवडत नाही, तर यांच्यासाठी हा खूप छान ऑप्शन आहे. तर तुम्ही जरूर हे करून बघा. मी गॅरंटी देऊन सांगते, लोणचं अजिबात बाद होत नाही आणि चवीला तर एकदम भन्नाट लागतं आणि एकदम टेस्टी लागतं. तर इथे आता मी व्यवस्थित सगळ्या फोडींना मसाला हा लावून घेतलेला आहे आणि आता आपण हे एका बरणीमध्ये भरून घेऊयात. तर बरोबर एक किलोची भरणी मी इथं घेतलेली आहे.
आता यामध्ये हे पूर्ण लोणचं आपण भरून घेऊयात. तर लोणचं हे पूर्ण व्यवस्थित भरून ते एअरटाईट करून आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे लगेचच, जेणेकरून याला कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही, लोणचं खराब होणार नाही. आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा आपल्याला हे लोणचं पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि पुन्हा या बरणीमध्ये घालून ठेवायचं आहे, कारण याचा पूर्ण रस हा व्यवस्थित निघतो आणि लोणचं हे थोडंसं कमी होतं, तळाला जातो आणि पूर्ण फोडी ज्या आहेत त्या या लोणच्याच्या रसामध्ये बुडतात आणि लोणचं खूप छान असं रसरशीत तयार होतं. आता पुन्हा एका पातेल्यामध्ये आपल्याला तेल घ्यायचं आहे, जे तुम्हाला मी आधी सांगितलं होतं, ज्या कोळीच्या साली काढून राहिलेल्या होत्या त्याचं लोणचं आपण इन्स्टंट आता बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी फक्त चमचाभर तेल घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला जिरे मोहरी टाकायचे आहेत. त्यानंतर यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि फ्लेम ऑफ करायची आहे आणि त्यानंतर इथे अर्धा चमचा लाल तिखट मिरची पावडर टाकायची आहे. गॅस बंद करूनच या दोन गोष्टी आपल्याला टाकायच्या आहेत, जेणेकरून त्या जळणार नाहीत. आणि हे मिश्रण जे आहे ते आता या कैरीच्या कापांवर आपल्याला टाकायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपलं तयार झालेलं आहे हे इन्स्टंट कैरीचं लोणचं, जे तुम्ही पटकन जेवताना घेऊ शकता आणि फारच टेस्टी लागतं. तर आवर्जून बघाच करून. आणि याच्यामध्ये आता थोडंसं चवीनुसार मीठ आणि साखर टाकायची आहे. त्यानंतर वरून पुन्हा थोडंसं आपल्याला लाल तिखट घालायचं आहे, जेणेकरून या लोणच्याला रंग फार छान येतो आणि पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर आहे की नाही ही भन्नाट रेसिपी? एकाच वेळी कैरीची दोन लोणची, एक इन्स्टंट लोणचं आणि एक टिकाऊ लोणचं. तर नक्की करून बघा. चॅनेलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन चवी घेत राहा आणि पदार्थ बनवत राहा. पुन्हा भेटू एका अशाच चटपटीत रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.